साप तुम्हाला दिसतोय तर बघा, दिसला?
बाहेर फणा बाहेर.
बिग कोबरा आहे.
बाहेर चला बाहेर. तिकडे तिकडे.
विषारी साप आहे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप.
ठीक आहे, माझी आहे.
त्या दोन थैल्यांचा का?
हो.
हे बॅटरी घ्या.
दिसला.
कोबरा आहे.
अरे बापा रे.
नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare.
एक मिनिट काढू.
एक जण मध्ये या जो घाबरत नाही सापाला. <laughs>
त्याच्यावर जाते.
पकडायला नाही लावत आहे, फक्त मोबाईल पकडा.
शूटिंग शूटिंग आहे. शूटिंग आहे.
फक्त मोबाईल पकडा.
<laughs>
घ्या एवढे जण.
नमस्कार, बघा तुम्ही पाहतात YouTube channel snake girl Pratibha Thakare.
करू चालू
सध्याच आपण आलेलो आहेत कदमापूर इथे आणि हे प्रशांत यादगिरी यांचे हे घर आहे.
करू.
आणि त्यांनी ज्यावेळेस कॉल केला, 20 मिनिटं अगोदर त्यांनी कॉल केला होता, तर सांगितलं की हा साप त्यांना 2 वाजता दिसलेला आहे. बाहेरूनच आला असणार आहे. सर्वात अगोदर साप कोणी पाहिला इथं?
मीच बघितला.
तुम्ही पाहिला? बाहेरून येताना पाहिला का तिथंच पाहिला होता?
नाही, एकदम इथं बघितला मी.
हा,
तिथून आला तो त्या
अच्छा, हा हा, अच्छा, इकडनं आला आहे ना.
हा, तिकडे मोकळंच आहे ना.
बरोबर आहे. तर पाहू शकताय बघा, दरवेळेस आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय की सापाला मातीचे ठिकाण किंवा जुन्या भिंती वगैरे आवडत असताय. आणि याच्याच पाठीमागे थोडा कॅमेरा इकडे आणा, तर बघा मातीची सुद्धा भिंत आहे आणि दगड वगैरे, लगेचच त्याला येण्यासाठी जागा आहे, म्हणजे पायऱ्या आहे.
एकदम जवळ जाय. आपल्याला जमत नाही ना.
इथून तो चढून इथून खाली आला आहे. तर बघा ही खिडकी तुम्ही नंतर पॅक करून टाका बर का दादा. ही खिडकी तुम्ही एकतर जाळी लावा नाही तर पॅक करा, कारण की तिथून कसं आहे पायऱ्या आहे ना, पायऱ्याच्या याच्याने तो लगेच मध्ये आलेला आहे. विषारी साप आहे, आपण पाहिलेला आहे. नाग आहे, ज्याला मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. तर चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे. तर आपण याला फटाफट इथून रेस्क्यू करूया. लपण्यासाठी त्याला खूपच जागा आहे, तर आपण असंही म्हणू शकत नाही की हे हटवा, कारण की शेतकरी आहे, शेतकरीच्या घरामध्ये हे राहतेच. फक्त एक आहे की थोडं उंचावर ठेवा, जसं ते गणूची वगैरे राहते ना त्याच्यावर, म्हणजे सापाला लपण्यासाठी जागा भेटणार नाही.
हा, जागा.
ठीक आहे, आपण पहिले आता साप रेस्क्यू करूया. दिसलाय साप तुम्हाला?
जराशी मागं आहे, एकदम मागं.
आताच बाहेर व्हा, नंतर पहिल्यापेक्षा ते लई सुचते.
आताच बाहेर व्हा. मी तर आता.
हे बघा, गडबड करू नका.
नंतर पैसा.
साप मी बाहेर आणल्यावर सर्वांना दाखवतेच.
पाय लावा, हे लागीन हे.
पळाला तर लगेच थोडी जागा मोकळी करून घेतोय.
काय दाखव.
साप तुम्हाला दिसतोय तर बघा, दिसला तेवढ्या जागेतच आहे. ठीक आहे, जाऊ द्या, मी रेस्क्यू करते. दिसतेच मग पाहू शकताय.
ओरिजिनल आहे बाबा.
बघा, मी तुम्हाला सांगितलंय की विषारी साप आहे. नाही, तसं काही नसते.
बॅटरी मारा ना, दाखवते बॅटरी.
ते कसं आहे, लपून बसलेला आहे, लपून बसलेला आहे, बाहेर पाणी झालं.
थांबा ना, त्याला त्याले.
बापरे, मोठा आहे
तर बघा, हा साप आपण इथून आता रेस्क्यू करणार आहे.
मोठा आहे, तुम्ही मारतो.
बाहेर पाणी वगैरे पडलं त्यामुळे काय झालेलं आहे, त्यांना लपण्यासाठी पाहू शकताय.
उद्या का म्हणा कोणा कोणा.
बिग कोबरा आहे.
फणा बाहेर.
आता हे
मना करते का?
अरे बापा.
कितना कितना भरायला का?
तर बघा, आपण इथूनच माहिती देण्याचा प्रयत्न करूया थोडा. जाऊ द्या, rescue करून घेते.
बाहेर बाहेर येऊ द्या, बाहेर येऊ द्या.
जा बाहेर.
आता बाहेर येऊ द्या थोडं.
पुन्हा बाहेर ना.
सटकते ते तो
येऊ द्या बाहेर, येऊ द्या बाहेर.
ठीक आहे, बाहेरच घेऊया. मध्ये कसं फडची पण आहे.
टोपला आहे ते.
हा हा बाबा तिकडे होऊन जा थोडं. खाल्लेला वगैरे नाहीये, खाल्लेला वगैरे नाही दादा. ते कसं आहे, बाहेर पाणी पडलंय ना,
पण काढली होती ना, पण काढली होती ना.
बारीक का झाला आहे तो.
क्या आहे?
जसं पाहिजे तसं ते.
घ्या त्याला स्टँड.
हा.
ते कसं पेक्षा कमी आणि 45 पेक्षा जास्त राहते, म्हणून त्यांना थंडी ही लवकर लागते. आता बाहेर पाणी पडलेलं आहे, त्यांच्या छिद्रांमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे लपण्यासाठी ते आपल्या घराच्या आसपास जसं कोरडं ठिकाण शोधत असताय, त्यामुळे तो एका ठिकाणी बसून होता. आणि मुळात तिथं काय होतं, फडची होती, फडचीवर त्यांना एकतर चालता येत नाही.
नाही
हा, त्यामुळे तो चुपचाप तिथं लपून होता, बाकी काहीच नाही. खाल्लेला वगैरे तसं काही नाही. आणि खाल्ल्यावरच साप सुस्त राहतो असं तुम्हाला कोणी सांगितलं, तेव्हाही तो तेवढाच चपळ राहतो. तर ठीक आहे, आपण लगेचच याला बॅगिंग करूया. आता नाग आहे, नाग विषारी साप आहे.
करून राहिला एवढा.
चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप 7 फुटापर्यंत हा वाढते आणि सध्या तरी 4 फुटे 4.5 फुटाचा आहे.
आणि बघा, हा साप चावल्यानंतर घरामध्ये काही लोणचं, काय मिरची बिरची आणि कडुलिंबाचा पाला वगैरे खात बसायचं नाही. डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जायचं, सरकारी हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे.
थांब.
तर ठीक आहे, आपण लगेचच सापाला बॅगिंग करणार आहे. हे पा, हे पा, है ना, असं राहते.
हो.
पायपामध्ये, पायपाचं त्यांनी त्याला तुकडं वाटलं ना, पटकन करतो तो, बाकी काही नाही.
हो ना, हो ना, या ना मग.
नाही गेला नाही अजून आज.
हो या.
आता आता
कधी सांगतो त्या पापावरून तिकडे तो.
त्याले पण अंदरचे रूम मध्ये तिकडे आहे का
कोणतरी आला कोणता मुरलीवाला आहे, कोणता साप पकडणारा त्याला. हो, वाघोळीत अटक केला तो पळाला त्याला. हॅलो. बरं बरं बरं, आलोच ना मग. बरं बरं, आलोच आलोच आलो. हो.
संध्याकाळ
काटमारे मध्ये.
नाही, सुरुवातीला एक वेळ केला होता त्यांनी.
सुरुवातीला तिथं.
सुरुवातीला केला होता.
हा, तिथं घरामध्ये तेव्हा त्याला एकदम भीती वाटली ना, एवढे जण दिसले, डायरेक्टली पकडायला गेलो ना, त्यावेळेस घाबरला तो. ठीक आहे, बघा आपण साप रेस्क्यू केलेला आहे व्यवस्थितपणे इथून. तर कोणाच्या घरामधून रेस्क्यू केला आपण? कुठे गेले ते दादा?
यादगिरी. प्रशांत.
प्रशांत यादगिरी यांच्या घरामधून आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. तर रात्री त्यांना 2 वाजता दिसला होता, तर त्यावेळेस त्यांच्या जवळ नंबर नव्हता. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगते की आमदार खासदारचा नंबर नंतर ठेवा, परंतु सर्पमित्राचा माझाच नाही पण कोणत्याही सर्पमित्राचा एकाचा नंबर तुमच्या घरामध्ये असू द्या. आता रात्री 2 वाजेपासून ते त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि ज्या वेळेस त्यांनी आम्हाला कॉल केला लगेचच येऊन हा साप रेस्क्यू केला. रात्री जर कॉल केला असता तर रात्रीच आम्ही हा साप रेस्क्यू केला असता, म्हणजे त्यांच्या मनात मधली भीती तेव्हाच गेली असती. तसा तर साप आपला हा मित्र आहे, परंतु त्याचे फायदे समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही त्याचे फायदे जर जाणून घेतले तर तो आपला मित्र आहे. आणि सर्वांसाठी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. अजून असे साप वाचवत राहा, निसर्गासाठी अतिउत्तम आहेत ते. त्यांचे एक अनमोल कार्य आहे निसर्गामध्ये, जसं आपण आहे तसंच ते. तर त्यांना मारू नका फक्त. जेव्हा कधी साप निघाला तर कॉल करा, आम्ही लगेच येऊन तो साप रेस्क्यू करतो. ठीक आहे, धन्यवाद सर्व.
आपण आता जंगलामध्ये, निसर्गामध्ये सापाला मुक्त करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय, अगदी सुंदरतेनं तो तो निसर्गामध्ये जात सुद्धा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.